हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. चला भाऊ बहिणीनो, फिराय निघालो फिरायला. काम आहे तालुक्याला, तवा निघालोय दाजी आणि मी. होय, मी आली बॅग घेऊन, बॅग ठेवली नेऊन बाहेर. चला म्हणलं, सकाळपासून काय व्हिडिओ नाही. मसाला बिझनेस आपला चालू केलाय. खोबरं राहिलंय त्या दिवशी आणायचं, खोबरं बी आणावं आणि थोडं इंजेक्शन बी आहे आज, इंजेक्शन बी घ्यायचंय. मग यायचं तालुक्याला निघालोय दाजी मी. दाजी सकाळपासून लागलं होतं माया माग, चल चल, उरक उरक. पण मला शिवायचं होतं झंपर. दाजीला थांबा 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 म्हणून हो का ह्यो टाइम झाला, दुपार झाली. काय तर दाजी मला सकाळपासून म्हणतात, यार चल उरक चल, हा पण माझं चाललंय झेंपर शिवायचं काम.
अरे मीच एकदा कामात गुतल्या मग तुलाच पळावं लागेल.
हाय का?
माझं काय राव, मी चाललो उद्या कामाला.
बघा.
काम बी बघितलं पाहिजे ना.
हो, बघितलं पाहिजे. आता मसाल्याचा बिझनेस आपला चालू केलाय, पण अजून कुटायचा ही पॅकिंग ही करायला हाय की आपण हाय तवर दाजी आता बाहेर बी दाजींना कामाला जायचंय बरं का भावा बहिणीनो, पण तिकडं पुण्याला नाही. नाही तर म्हणताल परत दाजी पुण्याला निघालं काय, तर पुण्याला नाही. त्या बाहेरचं बी काम बघून घरचं बी, घरची लिंक बसूस तर जरा उलसा वेळ लागल ना, मग त्याच्यामुळं थोडा टाइम द्यावा लागल घरच्या आपल्या बिझनेसला. तर भाऊ बहिणीनो, आता मसाला तयार झाल्यावर तर तुम्हाला दाखवीनच तयार करायच्या टायमाला. आता सध्या मटेरियल एक राहिलंय, एक वस्तू अजून लसूण राहिलंय. गावरान गावरान मटेरियल सगळं आहे बरं का आपलं. जीवनसत्व भरपूर असतंय शरीराला गावरानमध्ये. तर आपला मसाला ऑर्डर करायला विसरू नका. होय, मसाला ऑर्डर करायला विसरू नका म्हणलं ना. आता तयारच होईल, तयार केल्यावर तर मग पॅकिंग फिकिंग करताना तर दाखवीनच तुम्हाला, तयार करताना बी दाखवीन, झालाय तयार म्हणून फटाफट ऑर्डर टाका.
बाटली भरतो पाण्याची.
हा. हे काय जम्पर कापलाय सकाळी, एकच कापला, म्हणलं एवढा शिवावा आणि नंतर बघावं बाकीचं. हे काय कापलाय, पण काय ह्याला आता शिवायला संध्याकाळी कापून ठेवलाय हा. सकाळी शिवलं 2-3.
आता तेवढा शिवणार. म्हणजे कसं लय लोड बी जीवाला त्रास होतो व लय लोड घेतल्यावर. त्याच्यामुळं कसं जीवाला सांभाळून बी काम करावं लागतंय. इथं काय झालंय काय ना. रक्त चांगलं आलंय आता उलसक. चक्रा यायच्या कमी झाल्या ते. तरी रक्त वाढायसारखं खायला नाही भावा बहिणीनं, आपलंच घरचंच कालवण भाकरी. नाही तर लय बाया बेकारी झाली होती. तर चला निघालो बॅग फिक घेऊन आवरून सावरून. येतो जरा तालुक्याला जाऊन. तशी तर गोळ्या खाल्ल्या होत्या मी, जरा गुंगल्यावानीच होत होतं, पण म्हणलं गुंगून नाही जमणार. गुंगून नाही जमत म्हणलं. आहे का नाही भाऊ बहिणी, बरोबर. तर चला, दाजींचं आवारलंय. सकाळी गाडी आणली पंक्चर काढून, ती आपली मंजुळा झाली होती पंक्चर. काय सांगायचं तुम्हाला, मंजुळाला काय झालं तर काय ना, पंक्चरच झाली होती. तरी पहिला टायर असाच पंक्चर व्हायचा म्हणून दुसरा टाकलाय.
जाऊ का?
हा. तर 2 दिवसात आपल्या मसाला तयार होणार आहे भावा बहिणीनो. मसाल्या ऑर्डरसाठी नंबर दिलेला आहे, परत एकदा देते वाटलंच तर. 9822208582. दुसरा नंबर 7666602746. दोन नंबर आहेत आपलं व्हॉट्सअपला. व्हॉट्सअपला मेसेज टाका. जर कुणाला पाहिजे असेल मसाला, गावाकडचा गावरान झणझणीत नादखुळा मसाला, तर व्हॉट्सअपला ऑर्डर टाका. ऑर्डर टाकताना तुमचं पूर्ण ॲड्रेस म्हणजे पूर्ण पत्ता, मोबाईल चालू असलेला मोबाईल नंबर आणि पोस्टल पिनकोड, तुम्ही राहता त्या ठिकाणचा पत्ता. म्हणजे कसं व्हॉट्सअपला पाठवायचा तुमची ऑर्डर बुकिंग करण्यासाठी.
तवा भगुलेवालीचा मसाला तुमच्यापर्यंत पोचल, आपल्या भगुल्यात भाजलेला, बराबर का नाही? तर चला.
ते इंजेक्शन घेतले का?
घेतलंय. आतून लावलं का हे?
हम्म. हो.
इंजेक्शन महत्वाचं आहे, कोर्स पूर्ण करावा लागल. 10 इंजेक्शन पूर्ण झाल्यात, अजून 10 बाकी आहेत. तेवढी 10 घेतली ना मग आता अजून 2-4 दिवसांनी जायचंय बरं का रक्त चेक करायला. रक्त चेक करायला जावं लागेल ना अजून 2-4 दिवसांनी. चला भाऊ बहिणीनं मग निघालो आता, येतोच संध्याकाळी. आता संध्याकाळ होईल यायला घरी. आल्याच्या नंतर तर तुम्हाला व्हिडिओ तर टाकूच, त्यात तर काय वादच नाही होय. तर चला बाय बाय करू आता सगळ्यांना. चला. का निघालो.
खूप.